हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मित्रांनो, का संध्याकाळचं टाईम आहे, पावणे सात. का श्री आणि सौम्या खेळत आहेत तर दोघे. का बाहेर लाईट आहे खरं, तेवढं कडक नाही म्हणून थोडं अंधारासारखं येत आहे कॅमेरा. हो का, कॅमेरा जो मुंग्यासारखं हे होत आहे. हो का, मागं पळाली बघा सौम्या. श्री पण गेला. ए श्री, माकड येत आहे, इथंच खेळा बघू, मागं जाऊ नको, मागं जाऊ नको. का माकडाने उडी हाणतय श्री बघा. आणि सौम्या इकडं पुढं आली बघा आणि कॅमेरा पुढं आला. हो का, इथं सौम्या उभारली आणि पुन्हा चालले बघा डान्स करत. हो का, सौम्याला सांगते श्री, पप्पा आल्यावर आपण दोघे मोबाईल बघूया म्हणून सांगताय. बघा किती छान आहे. या टायमाला कसं दिसतात बघा डोळे चमकदार असं. लाईट नसेल तर जास्त तसं दिसते डोळे, मांजराने डोळे चमकतात. हो का, कॅमेरा चालू आहे म्हणून डान्स करायला मित्रांनो. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. Take care, bye. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पडली रे बाबा श्री सौम्या.